दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
बेथेलनगर गोळीबार प्रकरणातील मुख्य आरोपी राहुल मच्छिंद्र पवार अखेर पोलिसांच्या जाळ्यात अडकलाय. गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या पथकाने नांदगाव परिसरातून मच्छिंद्रला शिताफीने अटक केली आहे. तीन नोव्हेंबर रोजी रात्री बेथेलनगर शरणपूर येथे राहुल पवार आणि त्याच्या साथीदारांनी गल्लीत उभ्या असलेल्या वाहनांची तोडफोड करत रहिवाशांना धमकावून गोळीबार करून दहशत माजवली होती. या प्रकरणी सरकारवाडा police ठाण्यात गंभीर गुन्हा दाखल करण्यात आला. मुख्य आरोपी फरार झाल्यानंतर police आयुक्त संदीप कर्णिक यांनी विशेष पथक तयार करण्याचे आदेश दिले. police उपायुक्त किरण कुमार चव्हाण आणि सहाय्यक police आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली तपासाचे चक्र वेगाने फिरले. गुन्हे शाखेचे वरिष्ठ police निरीक्षक डॉक्टर अंचल मुदगल यांच्या नेतृत्वाखालील पथकाने दोन दिवस आणि दोन रात्र वेषांतर करून नांदगाव परिसरात गुप्त तपास सुरू ठेवला. पोलिसांना माहिती मिळाल्यानंतर गावकऱ्यांच्या वेशात सापळा लावण्यात आला आणि आरोपी पळून जाण्याच्या प्रयत्नात असताना दहा किलोमीटर पर्यंत पाठलाग करून मच्छिंद्र पवारला अटक करण्यात आली. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.